Maratha समाजाचं शिष्टमंडळ Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी आता Matoshree वर पोहोचलंय आणि Maratha आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करण्याची मागणी या शिष्टमंडळानं केली आहे. Maratha समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी शिष्टमंडळानं केलेली आहे आणि यासाठी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवार यांची सुद्धा भेट घेतलेली होती आणि त्यानंतर ते आज Matoshree वर Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा Maratha समाजाचं हे शिष्टमंडळ आहे, विविध नेत्यांच्या भेटीगाठी घेऊन नेमकी Maratha आरक्षणासंदर्भात काय भूमिका आहे हे जाणून घेतात. तेव्हा आता Uddhav ठाकरेंच्या भेटीसाठी हे शिष्टमंडळ Matoshree वर पोहोचलेलं आहे आणि Maratha आरक्षणासंदर्भात नेमकी भूमिका काय आहे हे स्पष्ट करावं अशी मागणी या शिष्टमंडळानं केलेली आहे. तेव्हा Uddhav Thackeray यांची Maratha समाजाच्या आरक्षणासंदर्भातली भूमिका आता करणारे Maratha समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी शिष्टमंडळाची आहे आणि यासाठी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा शरद पवारांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर आज ते Matoshree वर Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. तेव्हा मविआच्या नेत्यांची काय नेमकी भूमिका आहे हे प्रत्येक नेत्याकडून जाणून घेण्याचा हा प्रयत्न सध्या Maratha शिष्टमंडळाचा सुरू आहे. Matoshree वर आता हे सर्व शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे Maratha समाजाचं आणि ओबीसीमधून Maratha आरक्षणासंदर्भात काय नेमकी भूमिका आहे हे स्पष्टपणे माहिती करून घेण्यात येते आणि त्यामुळे जरांगेंचं यापुढचं जे पाऊल असणार आहे, Maratha समाजाचं जे पाऊल असणार आहे हे या नेत्यांच्या भूमिकेवर ठरणार आहे. अत्यंत महत्त्वाचा सध्या हा टप्पा Maratha आरक्षणासंदर्भात Maratha समाजाच्या या शिष्टमंडळानं आता हे पाऊल उचललेलं आहे. टप्पा हा सुरू आहे. Matoshree वर हे शिष्टमंडळ सध्या भेटीला पोहोचलंय. तर Maratha समाजाच्या प्रतिनिधींशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
काय नेमकी मागणी घेऊन आला तुम्ही?
आज या ठिकाणी गेल्या 3-4 दिवसापूर्वी सन्माननीय शरद पवार साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं ते सर्व सकल Maratha समाजाच्या वतीने की तुम्ही सरसकट Maratha समाजाला ओबीसी आरक्षणासाठी तुमची भूमिका जाहीर करा. त्याच अनुषंगाने आम्ही आज Matoshree वर सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्याच साहेबांना त्याच पद्धतीचं निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांची भेट घेऊन आम्ही ते निवेदन त्यांना देणार आहोत. यदा कदाचित उद्धवजी ठाकरे साहेबांनी आमची भेट जर नाकारली तर आम्ही इथून थेट पायी जाऊन सन्माननीय स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस्थळी जाऊन आम्ही आमची व्यथा मांडणार आहोत.
ठोस कुणी म्हणत नाही की मी समाजाच्या पाठीमागे उभं राहील किंवा Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या यासाठी मी लढल, असं कुणीही म्हणत नाही. त्यामुळं आम्ही सर्व समाज बांधवांनी, Sakal Maratha Samaj, maharashtra राज्य सगळ्या समाज बांधवांनी असं ठरवलं की प्रत्येक सत्ताधारी असो, विरोधक असो, प्रत्येकाच्या दारी जाऊन आम्ही त्यांचं म्हणणं ऐकणार की बाबा हो सांगा आम्हाला तुमचं म्हणणं काय, तुमची बाजू सांगा की तुम्ही आहे का नाही तुमचा सपोर्ट ओबीसीमधून आरक्षणाला.
हे Maratha आरक्षणाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या संदर्भातली भूमिका ही त्यांनी स्पष्ट करावी अशा प्रकारचे एक म्हणणं घेऊन Sakal Maratha समाजाचे कार्यकर्ते आता Matoshree वर आलेले आहेत. नीतीशसह कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.
Zee 24 taas.